श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महिलांनी शुक्रवारी कोणती पूजा करायची आहे त्यामुळे तुमचे स्वप्न पूर्ण होतील ते मी तुम्हाला सांगणार आहे व स्वप्न पूर्ण होण्यासाठी काही पाचही उपाय सांगणार आहे. दर शुक्रवारी महिलांनी केल्याने त्यांच्या घरामध्ये सर्व मनासारखे होईल. तर ते कोणते उपाय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती व प्राप्ती धनलक्ष्मी येईल. त्याचप्रमाणे तुमच्या मनासारखेही आयुष्य तुम्हाला जगता येईल. त्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रवारी करायचे आहेत हे उपाय. सेवा अतिशय प्रभावशाली आहे. जर ही सेवा एकवीस दिवस केली तर तुमच्या घरामध्ये नक्की फरक पडताना तुम्हाला दिसेल. पण मी हे हे सर्व उपाय दिवे लावण्याच्या वेळेस हे केले तरी चालतात. बऱ्याच जणांना उद्योगधंदा, व्यवसाय असेल तर चांगला चालावा किंवा मिस्टरांची प्रगती व्हावी त्यांच्या नोकरीमध्ये वगैरे अतिशय प्रभावशाली हा उपाय आहेत. तर अगदी तुम्ही एकवीस दिवस कंटिन्यू केला तरीही तुम्हाला चालेल, फरक पडेल. आणि तुम्हाला जर हा संकल्पयुक्त करायचा असेल तर एकशे एकशे वीस दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. सलग तीन महिने जर हा उपाय केला तर सर्वात मोठी दरिद्रता असू द्या दूर होऊन जाईल व घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू व श्री लक्ष्मीची प्राप्ती तुम्हाला मिळून जाईल. ह्या सेवेचे आपण म्हणू शकतो. तर नक्की ऐका. हा आता शुक्रवार, प्रत्येक शुक्रवारी स्पेशल महिलांनी जर हे उपाय केले तर अतिशय प्रभावशाली आहेत. कारण आपण महिलांना कुलस्त्री असे म्हणतो, लक्ष्मी समान आपण लक महिलांना मानतो. त्यामुळे महिलांनी केलं तर अतिशय उत्तम. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लक्झरियस लाईफ असेल, गाडी असेल, बंगला असेल, या गोष्टी तुमच्याकडे पैसा असून सुद्धा तुम्हाला त्या उपभोग घेता येत नाहीत. बऱ्याच वेळा पैसा आहे पण एक छोटा गाड्याही घेता येत नाहीत किंवा एखादं पैसा आपण बँकेमध्ये दाबून ठेवतो किंवा त्याचा उपभोगही करता येत नाहीत. पैसा भरपूर आहे पण त्याचा तुम्हाला जर उपभोग घेता येत नसेल तर का, तर तुमचा शुक्रग्रह हा कमजोर असेल तर तुम्हाला त्या लक्झरियस लाईफचा तुम्हाला उपभोग घेता येत नाही. त्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये एखादी गोष्ट आली की नाही हेही तुम्हाला समजत नाही. मग तुम्हाला जर तुमच्या मनासारखी लाईफ जगायची असेल तर त्यासाठी शुक्रग्रह मजबूत असणे गरजेचं आहे. मजबूत होण्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. तर प्रत्येक शुक्रवारी काय करायचं आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान करताना अगदी दोन थेंब दूध टाकायचं आहे.
शुक्रवारी पाण्यामध्ये दूध टाकून स्नान करायचं आहे. हा एक प्रकार झाला, उपाय झाला. व दुसरा उपाय आहे ऑप्शन म्हणून मी दुसराही सांगते. तर हिरवी वेलची, हिरवी वेलची असते ना, आपण त्याला वेलदोडाही म्हणतो. या दोन वेलची घ्यायच्या आहेत व जवळजवळ तांब्याभर पाणी घ्यायचं आहे व आपल्या एखाद्या पातेल्यामध्ये आपण गॅसवर त्या दोन्ही विलायच्या टाकायच्या आहेत व तांब्याभर पाणी व ते ग्लास तांब्याभर पाणी ग्लासभर होईपर्यंत ते उकळवायचं आहे. आणि हे पाणी घरामध्ये सर्वांनी अगदी थोडं थोडं प्रत्येक शुक्रवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. याने सुद्धा शुक्रग्रह हा मजबूत होतो. त्यानंतर विलायची टाकून द्यायची आहेत, त्याचा अर्क जो आहे तो फक्त पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. व दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील धनधान्य, माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरामध्ये व्हावी त्यासाठी आपण काय करतो, पण माता लक्ष्मी आपल्या घरात असेल तर तुम्ही काय करायचे, शुक्रवारचा उपवास धरायचा आहे. शुक्रवार करा, शुक्रवार महालक्ष्मीचा शुक्रवार वा वैभव महालक्ष्मीचा शुक्रवार तुम्ही करू धरू शकता. हे दोन फायदे होतील. माता लक्ष्मी म्हणजे कृपा आपल्यावर होईल आणि शुक्रवारचा उपवास केल्यानंतर आणि दुसरं म्हणजे तुमचा शुक्रग्रह हा मजबूत होईल. त्यानंतरचा पुढचा म्हणजे शुक्रवारी प्रत्येक शुक्रवारी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार ओम शुम शुक्राय नमः, ओम शुम शुक्राय नमः ह्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. एकवीस वेळा करायचा आहे किंवा एक माळ करायची आहे. हा जप तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतरही म्हणू शकता किंवा दिवे लावण्याच्या वेळेस हा मंत्र केला तरीही चालेल, पण दिवसभरामध्ये कधीही तुम्ही शुक्रवारी हा उपाय करू शकता. तुमच्या कुलस्वामिनीचा जर वार शुक्रवार असेल तर त्या दिवशी काय करायचं आहे, तर कुलदेवतेची मूर्ती घ्यायची आहे, त्याचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटोही चालेल किंवा तुमच्या घरी जर टाक असतील त्या टाकाचेही अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्या देवापुढे एक पानाचा विडा ठेवायचा आहे व देवाला गजरा ठेवायचा आहे. व हे झाल्यानंतर हा पानाचा विडा दुसऱ्या दिवशी घरातल्या कोणीही खाल्ला तरी चालतो व आपल्याच घरातील लक्ष्मीचीही ओटी भरायची आहे. असे अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार आपण आपल्या घरी सुद्धा हा उपाय करू शकतो. हा उपाय केल्याने बघा तुमच्या मिस्टरांना जर काही अडचणी येत असतील किंवा तुमच्या मुलांमध्ये जर काही प्रॉब्लेम असतील, त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर हा उपाय केल्याने सर्व प्रॉब्लेम दूर होऊन जातील. त्याचबरोबर शुक्रवारी सकाळ संध्याकाळी आपल्या घरामध्ये कुलदेवतेची आरतीही केली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेला नैवेद्य म्हणून तुम्ही केशरा केशर टाकून दुधाची खीर वगैरे हे आपण देऊ शकतो, त्यामुळे कुलस्वामिनी आपल्यावर प्रसन्न होऊन जाते. अजून एक उपाय आहे की उंबर तुमचा जर घराचा मेन उंबरठा असतो का नाही त्याला हळदीचा लेपन करायचे आहे. मुख्य प्रवेशद्वारामध्ये पाणी घ्यायचं, एखाद्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, याचा सडा आपला मेन दरवाजावरती करायचा आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर एखाद्या बॉटलमध्ये स्प्रे तयार करायचा आहे व तो तुमच्या उंबरठ्यावरती व तुमच्या मेन घरामध्ये सगळीकडे तो स्प्रे मारायचा आहे. हे केल्याने सुद्धा तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होऊ शकते. जर तुमच्या आजूबाजूला जर कुठे देवीचे मंदिर असेल तर संकल्पयुक्त कोणत्याही शुक्रवारपासून अकरा शुक्रवार किंवा एकवीस शुक्रवार तुम्हाला किंवा सोळा शुक्रवार जरी तुम्हाला जमले तर देवीच्या मंदिरामध्ये जायचे आहे, देवीचे दर्शन घ्यायचे आहे. तुमच्या ज्या काही मनातील इच्छा, महत्त्वाकांक्षा काय असेल ते देवीपुढे संकल्पयुक्त सांगायचे आहेत व त्याबरोबर तुम्ही अकरा, सोळा किंवा एकवीस शुक्रवार देवीला गजरा अर्पण करायचा आहे. जर तुम्हाला गजरा अर्पण करणे नाही झाले तर सुगंधित उदबत्ती असते ती पाच किंवा अकरा अशा उदबत्त्या तुम्हाला तिथं प्रज्वलित करायच्या आहेत. हेही नाही झालं तर एखादं गुलाबाचं फूल एखादं गुलाबाचं फूल देवीपाशी अर्पण करायचं आहे. हे असे अकरा, सोळा व एकवीस शुक्रवार तुम्हाला हे जवळच्या गणपती सॉरी जवळच्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन हे सर्व उपाय करायचे आहेत. उपाय करा, तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे व तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभणार आहे व निगेटिव्ह ऊर्जा पूर्णपणे निघून पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या घरामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर आवर्जून शुक्रवारी सोळा वेळा श्री सुसक्त सुसक्त आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम आवर्जून आपल्या घरामध्ये मोठ्याने म्हणायचं आहे. जेव्हा तुम्ही विष्णूचे स्मरण करता त्यावेळेस तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह निर्मित निर्माण होत असते. त्यामुळे घरामध्ये जेवढे तुम्ही देवाचे बोलले जाते, देवाचे मंत्र उच्चारले जातात, जेवढे देवाबद्दल तुम्ही बोलचाल तेवढे निगेटिव्ह ऊर्जा घरातून बाहेर जाते व पॉझिटिव्ह आपल्या घरामध्ये राहत असते. त्यामुळे तुम्ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी एवढे जर उपाय केले तर तुम्हाला शंभर टक्के लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. तुम्हाला कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. हे उपाय नक्की करून पहा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा व चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.